Three चीअर्सच्या नवीन एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. होळीच्या निमित्ताने खाऊन तर पाहासाठी मी आली आहे नीलम राजाध्यक्ष काकूंकडे आणि नीलम राजाध्यक्ष काकूंनी आपल्याला दिलाय पुरणपोळीसाठी एक वेगळा पर्याय, ते म्हणजे
हा, ह्याला आम्ही म्हणतो सुकृंडे.
अच्छा.
हा अस्सल सारस्वती पदार्थ आहे.
अच्छा, तर सुकृंडे काय आहे याच्याविषयी आपण जाणून घेऊच, पण आधी आपण रेसिपी पाहू. ही रेसिपी बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
सुकृंडे करण्यासाठी आपल्याला एक वाटी चणा डाळ घेतली आहे मी. ती नेहमीप्रमाणे दोन तीनदा पाण्यातून धुवून कुकरला लावली. कुकरला लावताना त्याच्यात थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद टाकली आणि छान आपण अशी ही बोट चेपी नेहमी पुरणाला शिजवतो तशी ही शिजवून घेतली. आता ती मी कढईत घालणार. त्याच्यात बरोबर एक वाटीला एक वाटी गूळ हे घालून आता मी गॅसवर ठेवणार. गॅसवर ते पा थोडंसं पातळ होणार, ते शिजणार चांगलं. आणि जेव्हा थोडंसं घट्ट होईल तेव्हा त्याच्यात आपण अर्धी वाटी चव घालायचं आहे, नारळाचा चव, आणि ते चांगलं घट्ट भर बनवून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. मग त्याचे गोल गोल उंडे करायचे थंड झाल्यावर, आणि तोपर्यंत हे पीठ भिजवून ठेवायचं. हे पीठ म्हणजे कशाचं आहे तर एक वाटी मैदा, त्याच्यात दोन चमचे तांदळाची पिठी घातली आहे आणि रंग बदलायला थोडीशी हळद टाकली आहे, किंचित मीठ हे घालून हे पीठ मी ह्याच्या गोठळा न होऊ देता छान असं भिजवायचं. आता ह्याची कन्सिस्टन्सी साधारण एवढी असली पाहिजे.
ओके.
ह्याच्यापेक्षा पातळ झाली तर त्याचे फुटल्यासारखे होतात, खूप जास्त जाड झालं तर ते छान लागत नाही चवीला, चांबट लागतात थोडेसे.
ओके.
आणि ते गोळे भिजव हे पंधरा मिनटं भिजवून ठेवायचं पीठ, आणि ते गोळे झाल्यानंतर ते त्याच्यात डीप करून तळून घ्यायचे.
ओके.
आता हे असं गूळ थोडं पातळ होईल मग घट्ट होईल, तेवढा वेळ आपण ते पूर्ण गूळ वितळेपर्यंत आपण ह्याला फिरवत राहायचं. आता हे गूळ सगळं विरघळलेलं आहे, थोडंसं घट्ट व्हायची वाट बघूया आपण. हे बघा पूर्ण विरघळलंय आणि आता थोडंसं घट्ट पण झालेलं आहे. आता ह्या बरोबर ह्या वेळेला आता त्याच्यात आपण ओला नारळाचा चव घालायचा आणि वेलची आणि जायफळची पावडर घालायची. आता हे थोडंसं घट्ट होऊ द्यायचं आणि ते थंड झाल्यावर पूर्ण घट्ट होतच, त्यामुळे अजून थोडं घट्ट झालं की गॅस बंद करायचा.
मगाशी आपण जे मिश्रण केलं गॅसवर ते मी काढलं, ह्या भांड्यात ठेवलं पूर्ण गार होईपर्यंत. आता ते पूर्ण गार झालेलं आहे. आता आपण त्याचे गोळे करून घेऊया. छोटे छोटे करायचे, कारण त्याला बाहेरून आवरण आल्यानंतर परत ते व्यवस्थित मोठेच होतात. मिश्रण मात्र पूर्ण गार झालेलं असलं पाहिजे. आणि तोपर्यंत आपण जे बॅटर बनवलं त्याची पंधरा मिनिटं झालेली आहेत, त्यामुळे आपण त्याच्यात बुडवून तळू शकू आता.
हम्म. एवढे छोटे छोटेच गोळे करायचे ना? आणि
हो, कारण त्याच्यात आवरण येतं वरनं, त्याच्यामुळे मग ते चांगलेही वाटतात.
हो हो.
मी हे छोटे छोटे गोळे केलेत, तुम्ही हवं तर मोठेही करू शकता, पण हे कन्व्हिनियंट असं की एका वेळी एक गोळा पटकन तोंडात टाकता येतो, म्हणजे एक सुकरुंडा आम्ही ज्याला म्हणतो तो पटकन तुम्ही एका वेळी खाऊ पण शकता, त्यामुळे ते चांगलं वाटतं. आणि मला हे लहान आवडतात, मला खूप मोठे नाही आवडत. आता आपण हे जे गोळे करून घेतलेले आहेत ते ह्याच्यात डीप करून तेलामध्ये सोडायचे. गॅस मध्यम असला पाहिजे, खूप मोठाही नको. लवकर लवकर परताय परतायचा नाही, खालनं होऊ द्यायचा.
तुम्ही बघितलं, काकूंनी इतके छान पद्धतीने सुकरुंडे केले, puran त्याच्यात स्टफ केलं, जे आपल्याला पुरणपोळीसाठी जे puran असतं तेच होतं आणि ते मैद्याच्या बॅटरमध्ये घोळून ते तळलं, त्याच्यामुळे असं छान छोटे छोटे बॉल तयार होऊन असं मस्त तोंडात टाकता येईल असा हा पदार्थ तयार झाला. काकू, thank you so much इतकी छान रेसिपी दाखवल्याबद्दल. मला या रेसिपी विषयी सांगा ना.
सारस्वतांमध्ये साधारण आपण गरोदर एखाद्या बाईला घरी डोहाळ जेवणासाठी म्हणून बोलवलं तर हा पदार्थ आम्ही आवर्जून करतो आणि गणपतीतही करू शकतो हा पदार्थ.
हम्म. हो हो. हो हो हो.
पण आता तुम्हाला दाखवण्याचा उद्देश म्हणजे आता होळी येते, तर पुरणपोळीच्या ऐवजी तुम्ही हे हा एक पदार्थ करून बघू शकता.
हो हो. हो.
आणि पुरणपोळीत लागणारे जिन्नस ह्याच्यात लागलेत, म्हणजे जसं चण्याची डाळ, गूळ, मैदा, सेम जिन्नस आहेत, पण वेगळा पदार्थ आहे, तर आवर्जून करून बघा.
हो हो. हो हो हो. हो हो. हो हो. हो, म्हणजे पोळी मोठी असते, काही जणांना ती पटकन संपत नाही, आणि मैद्याचाच अ, लाटी असते.
असते.
तर मग मैदा आपण बॅटरमध्ये घोळून ते तळतोय. सो असं काही वेगळा एक हा पर्याय उपलब्ध झालाय यामुळे लोकांना. Thank you काकू, माझ्या चॅनलमध्ये सहभागी झालात आणि इतकी छान रेसिपी दाखवली त्याबद्दल.
मला तू संधी दिली म्हणून उलट तुला thank you.
हो हो, मी खाऊन पाहू?
<laughs> हो, नक्कीच खाऊन पहा.
हो तू हो हो हो.
तुपाबरोबर खायचं असतं मात्र.
हे छान puran आहे स्टफ झालेलं आणि हम्म तळल्यामुळे मैदा असा छान कुरकुरीत बाहेरचं आवरण लागतंय आणि आतमधल्या सारणाची पण एक वेगळी गंमत येते.
तुपात डीप करून खाऊन पहा.
ते कॉम्बिनेशन फार छान लागतंय. म्हणजे असं होळी खेळताना पटकन तोंडात काही खावंसं वाटलं गोड असं काहीतरी, तर हा पर्याय अगदी छान आहे आणि वेगळा आहे. तुम्ही होळीला नक्की हा पदार्थ ट्राय करा आणि आम्हाला सांगा तुम्हाला कसा वाटला ते. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत three cheers.